डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरोदे यांचा सेवापूर्ती अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवर प्राध्यापक वृंद उपस्थित होते.
तुम्ही जीवनाच्या खवळलेल्या समुद्रावर बाजू आपल्याला मांडता येणार नाही. आणि मला असं वाटतं की हा संघर्ष लोकांच्या जीवनात आणि या सरांच्या संघर्ष.
अपना जो टैलेंट है, आपके पास जो स्किल है, वो जहाँ भी ज़रूरत हो। हमारी एक और स्पेशलिटी, हम दोनों एसबी कॉलेज के स्टूडेंट, वो भी हमारे सितारे उसकी वजह से भी बने। हमारे टीचर्स सेम, हमारे आदतें सेम, और सब बहुत सारी चीज़ें सेम। तो मैं चाहूँगा कि सर के पास जो टैलेंट है, वो टैलेंट का इस्तेमाल वो अपने रिटायर्ड लाइफ में किसी न किसी तरह करें, क्योंकि टैलेंट सिर्फ टीचिंग में नहीं है, उद्योजकता में भी है, एंटरप्रेन्योरशिप। और एंटरप्रेन्योरशिप में एक ही चीज़ की कमी होती है, गाइडेंस की। और मैं समझता हूँ कि अगर सर ने उनको गाइड किया कि बाबा ये रास्ते से जाओ, आपका बिजनेस बराबर जो है फलेगा फूलेगा और आपको कामयाबी मिलेंगी, आप इस रास्ते से जाइए। रास्ता बताने वाला इस दुनिया में बहुत कम है, क्योंकि आज इतनी नफसा नफसी है, नफसा नफसी का मतलब ये है कि man has become so self-centered that is not caring about others. वो अपना मैं, मेरा, मेरा परिवार, मेरे बच्चे, नो, लेकिन वो एक सोशल एनिमल भी है, तो समाज के प्रति जो दायित्व है।
कॉमर्स विभागाचे ज्येष्ठ प्राध्यापक आमचे मित्र प्राचार्य डॉक्टर नंदकुमार राठी हे वाणिज्य विभागामध्ये नोकरी करून प्राचार्य म्हणून कडा या ठिकाणी गेलेले होते. कालच्या 31 तारखेला ते सेवेतून निवृत्त झालेले आहेत. आमचे जवळचे मित्र अभ्यासू, जे वाणिज्य आणि व्यवस्थापन शास्त्र विद्याशाखेला एक महत्त्वाचं योगदान त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि आज त्यांचे विद्यार्थी, आम्ही सर्व प्राध्यापक बंधू आणि भगिनी यांच्या वतीनं त्यांचा हा सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या निमित्तानं त्यांचं मनोगत, आमचे सर्वांचे मनोगत या ठिकाणी झालेले आहे. आणि रिटायरमेंटनंतर पाणी या विषयामध्ये किंवा आणखी शिक्षक ज्या पद्धतीनं तळमळीनं काम करत असतो अशाच पद्धतीनं जे नवीन होऊ घातलेले शिक्षक आहेत यांना तयार करण्यासाठी त्यांना काम करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा आम्ही सर्वांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. या निमित्तानं डॉक्टर प्राचार्य नंदकुमार राठी सर यांचं आयुष्य सुखा समाधानाचं जावं अशा प्रकारच्या आम्ही सर्व मित्रपरिवारांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आजही मी या निमित्तानं त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.